नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 1जानेवारी 2025, बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 27 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3250 रुपये. बाजार समिती धाराशिव, आवक आलेली 2090 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 300 रुपये, सरासरी दर आले 250 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी, आवक आलेली 26,950 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 27,600 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 550 रुपये, सरासरी दर आले 425 रुपये. बाजार समिती पाटण, आवक आलेली 16,500 नग, कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 33,920 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 950 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 25 क्विंटल, कमीत कमी दर आले 2035 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2355 रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली 2800 नग, कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 7502 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 148 क्विंटल, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली 25 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी.